महाराष्ट्रात येत्या काही दिवसात विधानसभा निवडणूक होऊ घातली आहे. ही निवडणूक प्रामुख्यानं निष्ठा विरुद्ध गद्दारी आणि विकास विरुद्ध खोके अशा दोन मुद्द्यांवर असणार आहे. निष्ठेचा नांगर संतोष बांगर असं म्हणत मांडीवर थाप देऊन मी ठाकरेंसोबत आहे असं सांगणारे संतोष बांगर बघता बघता शिंदे गटात गेले. आता लोकसभेनंतर विधानसभा निवडणुकीत याच गद्दारांना म्हणजे साथ सोडून शिंदे गटात गेलेल्या आमदारांना आदल घडवण्यासाठी उद्धव ठाकरे चांगलेच ऍक्शन मोड मध्ये आलेले दिसतायत. जे चाळीस आमदार एकनाथ शिंदे बरोबर गेले त्यांचा एकामागून एक करेक्ट कार्यक्रम करण्यासाठी ठाकरेंनी व्यूहरचना आखण्यास सुरुवात केली आहे. आता टार्गेट आहे हिंगोली जिल्ह्यातील कळमनुरी विधानसभा मतदारसंघ. त्या ठिकाणी असलेले शिंदे गटाचे आमदार संतोष बांगर यांचा पराभव करण्यासाठी ठाकरेंनी उमेदवार सुद्धा ठरवलाय असं तर बोललं जात आहे. हा उमेदवार कोण आहे? संतोष बांगर यांना हरवणं त्यांच्यासाठी सोपं असेल का? कळमनुरीमध्ये ग्राउंड पॉलिटिक्स कसा आहे? चला तर मग बघूयात. गद्दारीचा शिक्का बसलेल्या संतोष बांगर यांच्या बाबत आधीपासूनच जनतेच्या मनात नाराजी आहे. अधिकाऱ्यांना शिव्या देणं असो, फोनवरील वादग्रस्त कॉल रेकॉर्डिंग असो, लोकसभा निवडणुकीच्या काळात आक्षेपार्ह हातवारे असो, यामुळे संतोष बांगर यांची प्रतिमा मलिन झालेली आहे. हिंगोली लोकसभेत शिंदे गटाच्या उमेदवाराचा पराभव करत ठाकरेंच्या नागेश पाटील आष्टीकर यांनी मशाल पेटवली. महत्वाची बाब म्हणजे यामध्ये कळमनुरी विधानसभा मतदारसंघात विद्यमान आमदार संतोष बांगर हे शिंदे गटात असूनही ठाकरे यांच्या उमेदवाराला एकवीस हजारांचं लीड मिळालं. हे लीड म्हणजे बांगर यांच्यासाठी धोक्याची घंटा मानली जाते. दोन हजार एकोणीसला राज्यात महायुतीचं वारं असताना ठाकरेंनी तत्कालीन जिल्हाध्यक्ष संतोष बांगर यांना थेट विधानसभा तिकीट दिलं आणि निवडून सुद्धा आणलं. मात्र उपकार विसरलेल्या बांगर यांनी थेट शिंदेच्या गटात प्रवेश करत ठाकरेंशी गद्दारी केली. याच गद्दारीचा बदला आता उद्धव ठाकरे घेणार आहेत, त्यासाठी ठाकरेंनी मोठा डाव टाकलाय. कोरोना काळात नव्वद लाख एफ डी मोडली हे खोटं आहे तेव्हाच जनतेला कळालं. अशा खोट्या गोष्टीमुळे ते खोटं बोलतात हे उघड झालंय. कारण ज्यांची प्रॉपर्टी पूर्ण मिळून दोन हजार एकोणीस विधानसभा शपथपत्रात ब्याण्णव लाख होती, त्यांची एका वर्षात नव्वद लाख एफ डी कशी काय होऊ शकते हा जनसामान्यांना पडलेला प्रश्न होता. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत कळमनुरी विधानसभा मतदारसंघात तिरंगी लढतीचा फायदा संतोष बांगर यांना झाला. बांगर यांना या निवडणुकीत ब्याऐंशी हजार पाचशे पंधरा मतं मिळाली, तर त्यांच्या विरोधात असलेल्या वंचित बहुजन आघाडीच्या अजित मगर यांना सहासष्ट हजार एकशे सदोतीस मतं आणि काँग्रेसच्या संतोष तर्फे यांना सत्तावन्न हजार पाचशे चौवेचाळीस मतं मिळाली होती. मात्र खरी मेघ तर इथेच आहे, कारण अचूक टायमिंग साधत या दोन्ही उमेदवारांनी ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश केला. त्यातील अजित मगर यांच्या नावावर उद्धव ठाकरेंनी जवळपास शिक्कामोर्तब केला असून यंदाच्या विधानसभेत कळमनुरी मतदारसंघातून संतोष बांगर विरुद्ध अजित मगर असा थेट सामना आपल्याला पाहायला मिळू शकेल. एकीकडे संतोष बांगर हे फक्त सातवी पास आहेत, तर दुसरीकडे अजित मगर हे उच्च शिक्षित असल्यानं जनतेच्या मनात त्यांच्याबद्दल चांगली भावना आहे. अजित मगर यांच्याबद्दल सांगायचं झाल्यास ते कळमनुरी तालुक्यातील सर्वसामान्य मराठा शेतकरी कुटुंबातील आहे. त्यांनी बीएससी ॲग्रीचं शिक्षण पूर्ण केलं आहे. स्वर्गीय माजी आमदार विठ्ठलराव नाईक यांच्यानंतर सर्वात जास्त आंदोलन करणारा नेता म्हणून त्यांची ओळख आहे. तसंच ते महाराष्ट्र शासनाचा वसंतराव नाईक शेतीनिष्ठ शेतकरी पुरस्कार प्राप्त शेतकरी आहेत. तसं बघितलं तर कळमनुरी विधानसभा मतदारसंघ हा एकेकाळचा काँग्रेस आणि सीपीआयचा बालेकिल्ला. दोन हजार नऊ पासून अजित मगर हे स्वर्गीय काँग्रेस खासदार राजीव सातव यांच्यासोबत राजकारणात आले. अजित मगर हे राजीव सातव यांचे कट्टर समर्थक समजले जायचे. दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीत अजित मगर यांनी राजीव सातव यांचं निवडणूक प्रतिनिधी म्हणून देखील काम पाहिलं. दोन हजार सतरा साली अजित मगर यांनी काँग्रेसकडून वाकोडी सर्कलचं जिल्हा परिषद तिकीट मागितलं, मात्र काँग्रेसनं त्यांना ते तिकीट दिलं नाही म्हणून त्यांनी अपक्ष जिल्हा परिषद निवडणूक लढली आणि ते निवडून सुद्धा आले. अजित मगर यांनी अनेकदा शेतकऱ्यांसाठी आंदोलनं केली आहेत, त्यामुळे शेतकऱ्यांचा नेता अशी वेगळी ओळख सुद्धा त्यांची या मतदारसंघात आहे. ऑगस्ट दोन हजार बावीस मध्ये अजित मगर यांनी थेट मातोश्रीवर जाऊन उद्धव ठाकरे यांच्या हस्ते शिवबंधन बांधलं होतं. एकाच वेळी अजित मगर आणि संतोष तर्फे यांनी ठाकरे यांची मशाल हाती घेतल्यानं उमेदवारी कोणाला द्यायची असा मोठा प्रश्न उद्धव ठाकरेंसमोर होता. मात्र मागच्या विधानसभा निवडणुकीतील मत आणि मतदारसंघातील राजकीय वजन बघता ठाकरेंनी अजित मगर यांचं तिकीट जवळपास फिक्स केलंय, हे जवळपास पक्क मानलं जात आहे. अशा वेळी दुसरे सहकारी संतोष तर्फे यांनी ठाकरेंचा आणि महाविकास आघाडीचा आदेश मानून आपली संपूर्ण ताकद अजित मगर यांच्या मागे लावली तर मग संतोष बांगर यांचा करेक्ट कार्यक्रम झालाच म्हणून समजा. तुम्हाला काय वाटतं, संतोष बांगर यांना आसमान दाखवण्यात उद्धव ठाकरे यशस्वी होतील का? आम्हाला कमेंटमधून जरूर सांगा.